कळालं असेल. आता आपण जा उत्सव जे साजरा करत आहोत अयोध्येचा, याच्या मागे हे कारसेवक होते. आपल्याला हे वैभव पाहायला भेटत आहे, पण हे वैभव पाहायसाठी आपल्याला यांनी जीवाचं रान केलेलं आहे. मला पण माझ्या भावाचा अभिमान आहे. आमचा तीन नंबरचा भाऊ भारत गादेवार हा सुद्धा कारसेवेला गेला होता. आमच्या वडिलांना जेव्हा सांगितलं त्यांनी की तुम्हाला पाच मुलं आहेत, पण आता तुम्ही चारच मुलं समजा, तेव्हा एव-, एवढी तयारी केली होती, एवढा व्यायाम केला होता, त्याला माहीत होतं आपल्याला मार खायचा आहे, तर त्यांना टीटीचं इंजेक्शन घ्यायला सांगितलं होतं डॉक्टरांनी. तर तीन सुया वाकड्या झाल्या त्याच्या, म्हणजे एवढं शरीर त्यांना दगडासारखं करून गेला होता. मला माहीत आहे ते कारसेवेला काय काय होणार होतं. आपलं खूप बलिदान आहे, आपण दिलेलं शौर्य, केलेलं शौर्य, यामुळेच आज आपलं अयोध्येचं भव्य राम मंदिर झालेलं आहे. कृपया यांच्याबद्दल टाळ्या वाजवा. यानंतर आपले जिल्हा मंत्री विश्व हिंदू परिषद गणेशजी कोकुलवार, शशिकांतजी पाटील.
सर्वांना जय श्रीराम. बराच वेळ झालेला आहे, आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये आलेले आहात. रामकथेमध्ये सर्व तुम्हाला महाराजांनी सर्व काही सांगितलेलं आहे. ज्यांच्या नावात बालाजी आहे असे बालाजी गुडेवार महाराज आपल्याला सगळी रामकथा सांगितलेली आहे. त्याचं वर्णन सगळ्याला माहीत आहे. बालाजी साक्षात बालाजी म्हणजे त्या वर्णनाचं काय, बा म्हणजे बालुशाही, ला म्हणजे लाडू आणि जी म्हणजे जिलेबी, अशा ह्या तिन्ही गोडवा ज्या अमृतवाणीतून आपल्याला ही कथा सांगितली, असे बालाजी हरिभक्तपरायण बालाजी महाराज यांची कथा सर्वांनी ऐकलेली आहे. आपल्याला या बावीस तारखेला नेमकं काय करायचं आहे यासाठी मी एक दोन मिनटं तुमचे घेतो, वेळ जरी झालेला असेल. जशी आपल्याला दीपावली पाच दिवसाची दीपावली आहे, तसं इथं आज आपल्याला उत्सव जे साजरा आहे या नगरेश्वर मंदिराचे जेवढे काही समितीचे सदस्य आहेत, आपले गणेशजी गादेवर असतील आणि तन्नावाल काका, आता एवढ्या वयामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं की त्यांनी काय म्हणजे म्हणजे त्यांच्यातून काय घ्यावं की ज्या ठिकाणी ह्या सगळ्या कार्यक्रम उत्सव होत आहे, ह्या सगळ्या जे अध्यात्माचे जी जोड असते अशा ह्या सगळे कार्यक्रम करायला पैसे तर अनेकाकडे असतात, पण पैसे कुठं योग्य मार्गाला लावावं आणि कुठं काय करावं त्यासाठी हे सगळ्या गोष्टी आहेत. या नगरेश्वर मंदिरामध्ये आता गणेशजी गादेवार अध्यात्माच्या ह्याच्यामध्ये आल्यामुळं आता आम्ही नेहमी त्यांच्या ग्रुपमध्ये असल्यामुळं अनेक कार्यक्रम सगळ्याला माहीत आहे की आता दोन वर्षाखालची गोष्ट असेल, तीन वर्षाखालची आणि ह्या वर्षामध्ये किती कार्यक्रम त्यांनी घेतले सगळ्याला माहीत आहे. त्यासाठी गणेशजी गादेवार आणि कन्नावार काका यांच्यासाठी एकदा आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. सगळ्यांचं सहकार्य आहे, ट्रस्टीमधल्या सगळ्यांचं सहकार्य आहे, परंतु कार्यक्रम घेण्यासाठी जे काही योग्य आहे, ज्या ज्यावेळी जे कार्यक्रम घ्यायचे आहेत, आज जे अयोध्येचं राम मंदिर होणार आहे त्याची दिवाळी साजरी करण्यासाठी आपण आलेलो आहोत. बावीस तारखेला प्रत्येकानं आपल्या घरामध्ये पाच दिवे लावायचे आहेत, घरासमोर सडा सा-, रांगोळी टाकायची आहे. आपल्याला जे काही करता येईल रामासाठी, कोणी सांगणार नाही तिथे मी काय करणार आहे, है की नाही. आपल्या एखाद्याचं लग्न, आपल्या मुलीचं लग्न आहे, आपण कोणी बाहेरचे येऊन सांगते का मुलीसाठी काय करायचं आहे. आपण आपल्या मनानं जे काही करता येईल ते आपण करता की नाही. घरामध्ये गोडधोड करा, लोकांना खाऊ घाला, आहे की नाही. अनेक जण अनेक गोष्टी करत आहेत, तसं आपण कोणतीही गोष्ट न सोडता रामासाठी ही बावीस तारखेला आपल्याला ही दीपावली आहे, पाच दीपा दिवसाची दीपावली आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे की आपण ही दीपावली सर्वांनी साजरी करायची आहे. आणि ही जी रामकथा आहे त्या दिवशी आपल्याला बावीस तारखेला अकरा ते एक या वेळेमध्ये जसं इथं रामनामाचा जप असेल, हनुमान चालीसा असेल, रामरक्षा असेल, आणि ज्या ठिकाणी अयोध्येमध्ये सव्वा बारा ते साडेबाराच्या दरम्यान आरती लागणार आहे, अशा पाच लाख मंदिरामध्ये पाच लाख ठिकाणी एकदाच आरती लागणार आहे. त्यासाठी आपण सुद्धा त्या आरतीमध्ये आपण ते जे काही वेळ असेल त्या आरतीमध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. अयोध्येमध्ये आपल्याला सगळ्यांना अक्षता आलेले असतील, अक्षताचा आपण सर्वांनी वापर करायचा. ज्यावेळेस आता आपल्याला प्रभू रामचंद्राचं दर्शन, भव्य दिव्य दर्शन आत्ता पहिला मजला झालेला आहे, जगामधलं सगळ्यात सुंदर मंदिर आता आपल्याला बघायला मिळणार आहे. आता तुम्ही यूट्यूबवर बघा, पाहत असाल, अनेक चमत्कार त्या ठिकाणी होत आहेत, अनेक चमत्कार. आता हजारो वानर आणि माकडं त्या ठिकाणी आलेले आहेत. त्या आठ ते पंधरा दिवसामध्ये कुठून प्रकट झाले कोणाला माहिती नाही. एकोणीस प्रकारचे साप त्या ठिकाणी आलेले आहेत. असे भालू ज्या ज्या, अ, गरुड आलेले आहेत, तिथं अनेक पक्षी त्या ठिकाणी आलेले आहेत. तर हे काय तर एक आपल्या अध्यात्माचा आणि तिथला एक चमत्कार आहे. लोक मानवत न मानवत, परंतु आपण हिंदू समाज आहे, संस्कृती आहे आपली, ते आपल्याला शंभर टक्के मानायचं आहे. कारण का प्रभू रामचंद्राचा ज्या ठिकाणी वास आहे त्या ठिकाणी नक्कीच ते सगळेजण येणार आहे. त्यासाठी आपल्याला सुद्धा भव्य दिव्य असं राम मंदिर आपल्याला सर्वांना बघायला जायचं आहे आणि आपण आयुष्यात येऊन एकदा तरी राम मंदिर आपण बघायचं आहे. जय श्रीराम.